विठेवाडी येथील डॉक्टर आहेर अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत नागपंचमी साजरी करण्यात आली आहे. देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील कसमादे परिसर विकास मंडळ संचालित डॉक्टर दौलतराव सोनूजी आहेर अनुदानित आदिवासी आश्रमशाळा येथे नागपंचमी सण साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या हस्ते नागाच्या वारुळाची पूजा करून दूध टाकण्यात आले. यावेळी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा देवरेंसह अधीक्षिका आशा बहिराम, अधीक्षक मयूर देवरे, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थिनी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.